नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, खरं म्हणजे व्हिडिओचं टायटल पाहूनच तुम्हालाही धक्का बसला असेल, कारण विषय तितका महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हाती घेतला, वेगवेगळे आंदोलनं केले, परंतु या वर्षभर चाललेल्या वेगवेगळ्या आंदोलनामध्ये ते राज्य सरकारकडे आपली मागणी करत होते, वेगवेगळ्या मागण्या मांडत होते आणि त्या मागण्या जर रास्त असेल तर सरकार त्या मागण्या मान्य करेल, ही राज्यामध्ये स्थिती होती. विशेष म्हणजे मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी शोधून काढा आणि त्या शोधल्या असतील आणि मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी मिळाल्या असतील तर तो ओबीसी प्रवर्गात येईल, म्हणजेच मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळेल, ही जरांगे पाटलांची सुरुवातीपासूनची मागणी होती. आणि त्यासोबत ज्या मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडणार नाहीत त्यांना सगळे सोयरेचा हा अध्यादेश लागू करून सगळ्यांना सरसकट ओबीसीचं आरक्षण द्यावं ही ते मागणी करतायत. आता ही जर मागणी पूर्ण करता येत असेल तर राज्य सरकार करेल आणि जर ती कायद्यानं करता येत नसेल तर राज्य सरकार त्याला योग्य मागणी नाही असं सांगून सुद्धा बाजूला सरकेल किंवा त्यांची समजूत काढेल, ही राज्यामध्ये स्थिती होती. एक साधं आंदोलन या ठिकाणी सुरू होतं आणि योग्य मागण्यांसाठी सुरू होतं. परंतु हे सगळं आंदोलन सुरू असताना राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले छगनराव भुजबळ राज्य सरकारचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी थेट जरांगे पाटील यांच्यावर आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आम्ही देऊ देणार नाही म्हणून सांगितलं आणि एल्गार सभा घेत संपूर्ण ओबीसी समाज एकत्र करून मराठा विरुद्ध ओबीसी असा दोन गट महाराष्ट्रामध्ये उभा करण्याचाही प्रयत्न छगनराव भुजबळ यांनी महाराष्ट्रामध्ये केला. ही सगळी स्थिती आपल्याला माहिती आहे. आणि यानंतरच्या ज्या घडामोडी घडल्या, खरं म्हणजे manoj jarange patil आणि मराठा आरक्षणावर पोलिसांनी लाठीचार्ज जो केला, या लाठीचार्जचे जे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटत होते, त्याच परिस्थितीमध्ये छगनराव भुजबळ यांनी मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी अनेक वक्तव्य केली, चुकीची वक्तव्य केली. त्यातून मराठा समाज हा पेटला गेला, जागृत झाला गेला आणि ताकदीनं तो उभा राहिला. त्याच वेळी भुजबळांनी ओबीसी समाजाला सुद्धा विरोधात उभा केलं होतं. त्याचं कारणही तसं होतं, कारण जर जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मागतायत आणि कायद्यानं ओबीसीच्या कुणबीच्या नोंदी त्यांच्या सापडतायत, म्हणजे मराठा समाज ओबीसी प्रवर्गात येतोय. जर असं झालं तर मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात मोठ्या संख्येने येईल आणि परिणामी राजकीयदृष्ट्या आपलं जे उपद्रव मूल्य आहे ओबीसीचा नेतृत्व म्हणून ते कुठेतरी धोक्यात येईल. जर जरांगे पाटलांच्या मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण मिळालं, ओबीसीचं आरक्षण मिळालं तर त्यांच्या शब्दावरती मराठा समाज काम करेल आणि मग कुठला नेता उमेदवार हा विजयी करायचा का पराभूत करायचा याची ताकद त्यांच्या हातात येईल. आणि जी आजपर्यंत छगनराव भुजबळ यांनी महाराष्ट्रामध्ये ताकद वापरली होती, त्यांच्यासोबत काही ओबीसी नेते सुद्धा आहेत, ओबीसी प्रवर्गामधून येणारे, त्यांनी सुद्धा हीच ताकद आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात वापरली होती. जरी आपला उमेदवार, आपल्या समाजाचा उमेदवार किंवा आपल्या प्रवर्गातला उमेदवार निवडून जरी आणता येत नसेल तर कुठला उमेदवार पाडू शकतो एवढी ताकद मात्र या नेत्यांनी तयार केली होती. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसी प्रवर्गाचं आणि विशेषतः या ओबीसी नेत्यांना मानणारं एक ठराविक मतदार होता. तो ठराविक मतदार यांच्या शब्दानुसार ज्या उमेदवाराच्या पाठीमागं उभा राहील त्या उमेदवाराला विजयी होण्यासाठी मदत होत होती. आणि म्हणून राजकीयदृष्ट्या छगनराव भुजबळ असतील किंवा काही ओबीसीचे नेते असतील यांचं राजकीय मूल्य त्या ठिकाणी वाढलेलं होतं. कुठल्याही पक्षात गेले तरी त्यांना त्या ठिकाणी स्थान मिळत होतं, हे आजपर्यंत आपण पाहिलेले. जरी विधानसभेत पराभूत झाले, लोकसभेत पराभूत झाले तरी विधान परिषदेवर म्हणा किंवा राज्यसभेवर म्हणा या नेतृत्वाला इतर राजकीय पक्ष घेत होते आणि तो प्रवर्ग, तो समाज आपल्यासोबत राहण्यासाठी मदत प्रयत्न करत होते. हा इतिहास आहे. परंतु आता सगळं उलटलंय, कारण जरांगे पाटलांनी मराठा समाजाला एकीनं एकत्र आणलेले आणि आपण सुद्धा उमेदवार पाडू शकतो हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवून दिलेले आहे. मित्रांनो, राज्यामध्ये ज्यावेळेस छगनराव भुजबळ आणि manoj jarange patil यांचा वाद निर्माण झाला होता त्यावेळेस मराठा समाज हा पूर्णच्या पूर्ण महायुतीच्या विरोधात गेलेला आपल्याला पाहायला मिळत होतं. जरांगे पाटील छगनराव भुजबळ यांच्याविषयी थेट बोलत होते आणि ते सांगत होते की ज्या ठिकाणी chagan Bhujbal असतील त्यांच्या विरोधात मराठा समाज मतदान करेल आणि मराठा आरक्षणाला सगळ्यात जास्त विरोध जर कोणी करत असेल आणि मराठा समाजाचा जर शत्रू कोणी असेल तर ते छगनराव भुजबळ नंबर 1 चे नेते आहेत असंही ते सांगत होते. आणि त्यामुळे त्याचा फटका अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभेमध्ये मिळालेला आहे. त्यांचा एकच खासदार निवडून आलाय, तो मध्ये रायगडमध्ये सुनील तटकरे. सुनील तटकरे हे सुद्धा ओबीसी नेते आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी त्यांना निवडून येताना सुद्धा शेकापनं त्यांना मदत केली असं म्हटलं जात आहे आणि त्या मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य तेवढे एक खासदार ते निवडून आलेले आहेत. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांना फटका बसलाच, परंतु महायुतीला सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. अवघ्या 17 जागेवरती महायुतीचे खासदार निवडून आलेले आहेत. म्हणजे जरांगे पाटलांनी आपलं उपद्रव मूल्य राजकीयदृष्ट्या किती वाढलेले आहे, समाज एकत्र कसा आलेला आहे हे लोकसभा निवडणुकीत दाखवलं. आणि याचा परिणाम असा झाला की महायुतीच्या अनेक उमेदवारांनी जे की छगनराव भुजबळ यांच्या सभेसाठी रांगा लावत होते, विनंत्या करत होते की भुजबळ साहेबांनी आमच्या सभेला यावं, म्हणजे ओबीसी नेता आमच्या सोबत आहे, ते समाजात संदेश जाईल आणि आम्हाला मतदान होईल, अशी स्थिती होती. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र सगळं उलटं झालं. अनेक नेत्यांनी छगनराव भुजबळ यांना सभेलाही बोलवलेलं नाही, त्यांच्या पोस्टरवर, प्रचाराच्या बॅनरवर भुजबळ साहेबांचा फोटोही लावलेला नाही. आणि आवर्जून आपल्याला ही गोष्ट मी सांगतोय, DS न्यूजच्या माध्यमातून सांगतोय, परंतु छगनराव भुजबळ यांनी सुद्धा निकालानंतर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की मला अनेक नेत्यांनी, महायुतीच्या अनेक नेत्यांनी मला प्रचाराला बोलवलेलं नाहीये, बॅनरवर माझे फोटो सुद्धा छापले नाहीत. कदाचित त्यांना असं वाटत होतं की जर आपण छगनराव भुजबळ यांना प्रचाराला बोलवलं तर manoj jarange patil यांच्यासोबत असलेला मराठा समाज हा आपल्या विरोधात जाईल, आपल्याला मतदान करणार नाही, अशी त्यांची मानसिकता झाली असावी आणि त्यामुळे मला कोणीही प्रचाराला बोलवलं नाही असं सुद्धा छगनराव भुजबळ यांनी सांगितलं. पण त्या उपर त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला बोलवलं नाही ते नेते तरी सुद्धा पडलेले आहेत, म्हणजे मराठा समाजानेही त्यांना मतदान केलेलं नाही आणि ओबीसी समाजानेही त्यांना त्या ठिकाणी साथ दिलेली नाही, असं चित्र लोकसभेला पाहायला मिळालं असंही छगनराव भुजबळ म्हणाले. मित्रांनो, जे छगनराव भुजबळ राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यात गेले तर त्यांची एक ताकद होती, त्या पक्षाचं नेतृत्व आणि स्टार प्रचारक म्हणून ते फिरत होते. आज मात्र जर आपण त्यांच्याकडे पाहिलं तर ते थोडे आडोशाला गेलेले दिसते, बाजूला गेलेले दिसते. आज ते अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये दिसत नाहीयेत. स्टार प्रचारक म्हणून जरी असले तरी लोकसभेच्या प्रचारात ते कुठे दिसलेले नाहीयेत आणि बॅनरवरती सुद्धा अनेक ठिकाणी त्यांचे फोटो टाळण्यात आलेले. आज ती त्यांची स्थिती झालेली आणि ही झाली केवळ manoj jarange patil आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलाय एवढ्याच एका कारणामुळे झाली असं चित्र आहे. आज छगनराव भुजबळ कुठल्याही पक्षात जर जायचं म्हटलं तर आज कुठलाही पक्ष त्यांना पायघड्या टाकेल अशी स्थिती राहिलेली नाही. यापूर्वी असं नव्हतं. छगनराव भुजबळ यांनी आमच्या पक्षात यावं, त्यांना आम्ही मुख्यमंत्री करू, उपमुख्यमंत्री करू, गृहमंत्री करू, असे त्यांना अनेक आश्वासन राजकीय पक्ष देत होते की त्यांनी आमच्याकडे यावं. परंतु आज ती स्थिती नाहीये. आज छगनराव भुजबळ जरी म्हणत असले मी तुमच्या पक्षात येतो तर तो पक्षाचा नेता विचार करतो की छगनराव भुजबळ यांना जर आपल्या पक्षात घेतलं तर राज्यातला मराठा समाज आपल्या विरोधात जाईल, परिणामी आपल्याला मोठा फटका सहन करावा लागेल. आणि म्हणूनच आज छगनराव भुजबळ आहे त्या जाग्यावर शांत झालेले हे आपल्याला पाहायला मिळतंय. हे सगळी बाजू पाहत असताना दुसरी जी बाजू आहे की भारतीय जनता पार्टीचे राज्यातले नंबर 1 चे नेते जे की उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, ते देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा स्थिती छगनराव भुजबळ यांच्यासारखी होईल का असा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय. मित्रांनो, अनेक पत्रकार मित्रांसोबत मी चर्चा करत होतो, काही राजकीय मंडळी सुद्धा होती आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या मतदारसंघाविषयी त्या ठिकाणी चर्चा सुरू असताना, राजकीय नेत्यांविषयी चर्चा सुरू असताना त्यांच्याही तोंडून हेच वाक्य आलं की जशी छगनराव भुजबळ यांची स्थिती आज झालेली आहे अगदी तशी स्थिती देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा महाराष्ट्रात होऊ शकते अशी शंका त्यातल्या अनेकांनी व्यक्त केली. आणि म्हणून मला वाटलं की आपल्यासोबत सुद्धा हा विषय मी शेअर केला पाहिजे. त्याची कारणं ज्यावेळेस आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आलेली आहे की मराठा समाजाने जरांगे पाटलांच्या आरक्षणाला, लढ्याला देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केलाय हे जरांगे पाटील सातत्यानं सांगतायत. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पाडा, जरी त्यांनी नाव घेऊन सांगितलं नसलं तरी संकेत तसेच दिले होते की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार पाडा. अगदी तीच कंडिशन लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली पडले. परंतु आता तर थेट जरांगे पाटलांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांना पराभूत करा, त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे, यासाठी मराठा समाजाने एकत्र होण्याची गरज आहे. केवळ सगळ्या पक्षातले नाही तर भारतीय जनता पार्टीसोबत असलेले जे मराठा कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, नेते आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी आवाहन केलंय की तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षात राहू नका, त्यांच्या सोबतही राहू नका, तुम्ही त्यांना सोडा, इतर नेत्यांना तुम्ही त्या ठिकाणी विजयी करण्यासाठी मदत करा, पण भाजपला पाडा, हे आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मित्रांनो, अनेक गावामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला गावकऱ्यांनी शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत महाराष्ट्रात तोपर्यंत आम्ही भाजपला मतदान करणार नाही. त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते असतील किंवा संघाचे नेतृत्व असतील, या सगळ्यांच्या गोष्टी या लक्षात आलेल्या आहेत की देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मराठा समाजाचा प्रचंड रोष आहे.
दुसरा भाग असा झालाय की सत्ता स्थापनेसाठी आणि सत्तेच्या लालसीपोटी देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उद्धव ठाकरे ही पक्ष जो फोडलेला आहे, एकनाथराव शिंदे आणि इतर आमदार आपल्यासोबत घेतले आणि सत्ता स्थापन केली. मित्रांनो, या ठिकाणी झालंय काय की उद्धव ठाकरे यांना सत्तेतून पाय उतार देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे व्हावं लागलं, हे त्यांनी स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे शिवसैनिक हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड नाराज आहे. परंतु एकनाथराव शिंदे यांना बाजूला फोडले गेलं, त्यांना मुख्यमंत्री केलं, उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्षही नेलं, चिन्हही घेतलं, यामुळे अधिक संतप्त झालेले जे शिवसैनिक आहेत हे फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सैनिक नाराज आहेत. आणि मला आपल्याला सांगावं लागेल की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती जरी असली तरी सुद्धा ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार नसायचा त्या ठिकाणी शिवसैनिक जे की त्या मतदारसंघात आहेत ते भारतीय जनता पार्टीला मोठ्या संख्येने मतदान करत होते. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनाच फोडली आणि उद्धव ठाकरे यांचं पक्षचिन्हही त्या ठिकाणी जाण्यासाठी मदत केली. हा जो काही रोष शिवसैनिकामध्ये आहे, जिथं शिवसेनेचा उमेदवार नाही तिथले शिवसैनिक सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात गेलेले आहेत. हे सत्यस्थिती आहे. दुसरा भाग असा आहे की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात बोलून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये वाढली, ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी वाढली, अगदी त्यातलेच नेते अशोकराव चव्हाण असतील किंवा अजितदादा पवार असतील यांना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सोबत घेतलेले आहे. आणि त्यामुळे काय झालं की भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहेत की ज्यांना आम्ही विरोध करत होतो, आमची ताकद वाढत होतो, आज तुम्ही त्यांनाच आपल्या सोबत घेतले आणि सत्तेत बसवलंय. आता आम्ही नेमकं बोलायचं कुणाच्या विरोधात, प्रचार कसा करायचा आणि लोक आमच्यासोबत येतील कशी, हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. आणि मग त्यांचाही रोष देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फोडल्यामुळे शरदचंद्र पवार यांच्यासोबत जो राहिलेला मतदार आणि कार्यकर्ता आहे तोही प्रचंड त्या ठिकाणी नाराज आहे. आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या मतदारांचा जर विचार केला तो कुठल्याही पक्षाचा मतदार नसतो, तो ऐनवेळेला आपलं मत बनवत असतो. परंतु आज त्या लोकांची मतं ही भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बनलेली आहे. आणि यामुळे जो काही परिणाम झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला केवळ 9 खासदारावर त्या ठिकाणी समाधान मानावं लागलेले आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान होताना 2 पक्षाच्या कुबड्या घ्याव्या लागलेल्या आहेत. ही स्थिती फक्त महाराष्ट्रामुळे झाली आहे आणि तीही देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाली आहे. ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये रुजलेली गोष्ट आहे, त्यांचा तो समज झालेला आहे. आजची स्थिती अशी झाली आहे की जरी देवेंद्र फडणवीस भाजपचे प्रमुख असले आणि भारतीय जनता पार्टीचे जरी असले तरी सुद्धा अनेक नेत्यांना ते आता आपल्या मतदारसंघात यावे असं वाटत नाहीये. कारण लोकसभेला आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात सभा झालेल्या नाहीयेत, अनेक ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या नाही. त्याचं कारण असं होतं, ते जर गेले असते तर मराठा समाज त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात गेला असता. बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांची सभा झालेली नाही हे मला आपल्याला सांगायचं. अनेक जिल्ह्यात असेल. आता विधानसभेला सुद्धा ही स्थिती होणार आहे, कारण देवेंद्र फडणवीस जर सभेला आले तर मराठा समाज हा त्यांच्या विरोधात गेलेला आहे. ajit pawar आणि udhav Thackeray यांना मानणारा समाज विरोधात गेलेला आहे, आपलाही पराभव त्या ठिकाणी होऊ शकतो ही उमेदवाराला भीती आहे आणि त्यांच्यामध्ये त्यामुळे घालमेल झालेलं चित्र आज पाहायला मिळतंय. म्हणजे एकंदरीत जरी उपद्रव मूल्य छगनराव भुजबळ यांचं जास्त असेल, देवेंद्र फडणवीस यांचं जास्त असेल, तरी सुद्धा स्थानिक नेत्यांना आपल्या मतदारसंघात हे नेते प्रचाराला येऊ नयेत अशीच मानसिकता त्या ठिकाणी झालेली दिसतीये. जरी नेते उघडपणे बोलत नसले तरी त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्या त्या मतदारसंघामध्ये ते आमच्या प्रतिनिधीशी बोलतायत की बाबा काही हो, आम्ही कसंही जुळाजुळी करू, फक्त देवेंद्र फडणवीस हे आमच्या मतदारसंघात प्रचाराला आले नाही पाहिजे, ते जर नाही आले तर मराठा समाजाला सुद्धा आम्ही आमच्या सोबत घेऊ असं ते बोलतायत, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून एकंदरीत हा जो प्रश्न उपस्थित राहिला होता की छगनराव भुजबळ यांची राज्यामध्ये राजकीयदृष्ट्या जी स्थिती झाली आहे तीच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांची होईल का, हा जो प्रश्न उपस्थित राहिलाय तोच प्रश्न मी आपल्याला सुद्धा उपस्थित करतोय. आणि ही स्थिती जर येऊ द्यायची नसेल तर देवेंद्र फडणवीस यांनी आजच सगळ्या जाती धर्माला सर्वसमावेशक राजकारण करून, समाजकार्य करून आपल्यासोबत कसं जोडता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण म्हणतात ना, पुढच्याला ठेस मागचा शाना, हे होणं गरजेचं आहे. छगनराव भुजबळ यांना ठेस लागलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी हुशार होण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की छगनराव भुजबळ यांची राजकीय स्थिती झाली तशी देवेंद्र फडणवीस यांची होईल का? याचं उत्तर तुम्ही तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.